ट्रेमिमाइड औषधी द्रव्याची 558 इंजेक्शन जप्त, 6 आरोपीस अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. भारत सरकार यांच्या नशामुक्त भारत अभियानचे पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यातील नशेखोरीवर अंकुश ठेवून नशेचे पदार्थ विक्री तसेच वितरण करणारे संशयित इसमांचे विरोधात प्रभावी व सातत्यपूर्ण कारवाई करण्यासाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस वैद्यकीय वापरासाठी असलेली औषधे, इंजेक्शन अवैधरित्या नशा करण्यासाठी वापर, विक्री, साठा करणारे संशयित इसमांचे विरोधात प्रभावी कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी नितीन सावंत यांच्या पथकास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की पत्रकार नगर गल्ली नंबर 2 येथील शैलवी बंगल्याच्या जवळ एक इसम अशफाक पटवेगार हा राहणार पत्रकार नगर सांगली हा मोटरसायकल क्रमांक MH 10 0171 वरून बेकायदेशीरपणे नशेकरिता वापरण्यात येणारी ट्रेमिमाइड औषधी द्रव्य इंजेक्शनची विक्री करण्याकरिता येणार आहे. दिनांक 9 ऑगस्ट रोजी मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने सदर ठिकाणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक व अन्न व औषध प्रशासन विभाग सांगली यांनी सदर ठिकाणावर जाऊन अशफाक यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे असलेल्या गोणीमध्ये 548 ट्रेमिमाइड औषधी द्रव्याच्या बाटल्या मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने या औषधी द्रव्याच्या बाटल्या ऑनलाईन मागवल्या असून त्याचा विक्रीबाबत परवाना नसल्याचे सांगितले. या बाटल्या त्याचे ओळखीचे यश मोरे यास या अगोदर काही बाटल्या दिल्याचे सांगितले. सदर बाटल्या ओंकार कुपसत याने गणेशनगर सांगली याचे विश्रामबाग येथील दुकानात विक्री करण्याकरता ठेवली असल्याची कबुली दिली आहे. अशफाक पटवेगार याच्या ताब्यातील मुद्देमाल व मोटरसायकल जप्त केली असून ओंकार कुपसत याचे विश्रामबाग येथील दुकानात नितीन सावंत व पंच तसेच अन्न औषध प्रशासन विभाग यांनी जाऊन यश मोरे याच्या चौकशीकरिता ताब्यात घेतले. त्याच्याकडील इंजेक्शनच्या 10 बाटल्या ताब्यात घेतल्या असून या बाटल्या त्याचे ओळखीचे कवठे महांकाळ येथील दिलीप बंडगर राहणार कवठे महांकाळ तेजस हेळवी आणि अविनाश रणदिवे दोघे राहणार आटपाडी यांना विक्री करण्याकरता दिले असल्याची कबुली दिली आहे. अशफाक बशीर पटवेगार, वय वर्ष 51, राहणार पत्रकार नगर, सांगली, तालुका मिरज, जिल्हा सांगली. यश संजय मोरे, वय वर्ष 26, राहणार खणभाग शांतीनगर, सांगली. ओंकार प्रकाश कुपसत, वय वर्ष 24, राहणार गणेशनगर स्विमिंग टँकजवळ, सांगली. दिलीप विश्वनाथ बंडगर, राहणार करौली टी, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. तेजस शंकर हेळवी, राहणार नेलकरंजी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. अविनाश हनुमंत रणदिवे, राहणार दिघंची, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली यांना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडील 2,15,236 रुपये किमतीचे ट्रेमीमाइड नावाचे 558 नगाच्या बाटल्या तसेच 50,000 रुपये किमतीची हिरो होंडा कंपनीची काळ्या रंगाची फॅशन प्लस मोटारसायकल असा एकूण 2,65,236 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या सहा आरोपी विरुद्ध सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशफाक पटवेगार याचेवर यापूर्वी महात्मा गांधी पोलीस ठाणेस अशा स्वरूपाचा गुन्हा दाखल असल्याने त्याचा मेडिकल परवाना रद्द झाला असून देखील विनापरवाना ट्रेमीमाइड औषधी द्रव्याच्या इंजेक्शनची विक्री करीत असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहेत.